तपासाचं जे कागद पुन्हा काय असेल ते समोरचे पुढं कोर्ट कचेरी काही लागलं आमचं कागद खर्च ते फीसवाले त्यातली जे आहे कायदेशीर कारवाई. आतापर्यंत त्यांच्या तक्रारी होत नव्हत्या.
मा पालक या नात्याने आम्ही सोनवणे परिवार, सुरेश सोनवणे आणि निलेश सोनवणे यांना तात्काळ अटक करावी अशी मी मागणी केली. पोलीस ऑफिसर त्यांनी आम्हाला सांगितलं, साहेबांनी आम्ही लवकरात लवकर त्यांना अटक करू.
मी साधना श्रीराम पाटील, माझी मुलगी लीना श्रीराम पाटील. इथे मी गरुड झेप अकॅडमीला तिचं ॲडमिशन घेतलेलं होतं आणि बऱ्याचशा दिवसापासून ती मला घरी आल्या फोनवर न बोलता घरी आल्यावर मला सांगायची की मम्मी मॅथ्स फी भरल्याने मला ते छेडछाड करतात, काळी काळी असं म्हणतात. तर मी तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि नंतर त्यांनी माझ्या मुलीचा आत्महत्या झाली. आत्महत्या झा गळफास तिने गळफास घेतला छेडछाड करल्यामुळे आणि त्यांना घाटीच्या हॉस्पिटलला टाकल्यानंतरसुद्धा आम्हाला काहीच न माहीत असताना माझ्या भाचीला त्यांनी परस्पर माझ्या भाचीला तिच्या मैत्रिणीने कॉल केला. माझ्या बाय भाचीने आम्हाला कॉल केल्यानंतर आम्हाला इथे आल्यावरसुद्धा आम्हाला सरांचा फोन आला नाही. तर याच्यावर त्यांना कठोर एकदम जेवढी मोठी कठोर शिक्षा होण्यात आली तेवढी कठोर शिक्षा होऊन सण त्यांना अटक झाली पाहिजे असे मी सांगू इच्छिते.
गरुड झेप अकॅडमीमध्ये लीना पाटील या विद्यार्थिनीने जी आत्महत्या केलेली आहे, तर आम्ही संघटनेच्या मार्फत गरुड झेप अकॅडमीला भेट दिली, तिथेही चौकशी केली. तिथे अशा काही गोष्टी कळाल्या की विद्यार्थिनीला लीना पाटील हिला की तू काळी आहे, तू जीव दे, अशा गोष् अशा प्रकारच्या वल्गना, शारीरिक व्यंगावर बोलणे, मुलीला कुठेतरी लज्जा वाटेल अशी वागणूक देणे, या कारणातून तिने म्हणजे त्रासाला कंटाळून संपवून घेतलं स्वतःला. त्याच्या आधी पण की जानेवारी महिन्यामध्ये श्रीकांत वाघ नावाच्या एका विद्यार्थ्याने अशाच प्रकारे स्वतःला तिथे गळफास घेऊन जीवन संपवलं होतं. आर्थिक पिळवणूक म्हणाल का विद्यार्थ्यांची, तर मा Maharashtra भरातून जवळपास हजारो विद्यार्थी इथे येतात. प्रत्येक विद्यार्थ्याकडून हे मंथ वर्षाचं ॲडव्हान्स भरून घेतात, ॲग्रीमेंट करून घेतात आणि विद्यार्थ्यांना इतका त्रास असतो, की इतक्या प्रकारे टॉर्चर केलं जातं की तो काही क करून अकॅडमी कशी आठ दिवसात, एक महिन्यात, पंधरा दिवसात सोडून निघून जाईल हे बघितलं जातं की. आणि परत त्यांनी फीज परत मागितल्यानंतर त्याला फीजसुद्धा परत दिली जात नाही, त्याला अरेरावी केल्या जाती, त्याला मारहाण केल्या जाती. या प्रकरणात विविध संघटनांनी, विविध प्रतिष्ठित इथल्या नागरिकांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी पण वेळोवेळी गरुड झेपकडे पाठपुरावा केला की तुम्ही काय करताय, शिक्षणासाठी तुम्ही चांगले एक नागरिक घडवण्यासाठी, पोलीस घडवण्यासाठी, I S घडवण्यासाठी हे खोललेलं आहे की तुम्ही फक्त पैसा कमावण्यासाठी करताय, पण पैशाचा जोर आणि राजकीय वरद हस्त असल्यामुळे त्याला काहीही फरक पडत नाही. त्याला असं म्हणणं आहे की मला काही होत नाही, या भ्रमात तो आहे. कायद्याचा पूर्णपणे खेळ मांडल्यासारखा वागतो. अखिल भारतीय छावा संघटनेच्या मार्फत मला असं म्हणायचं आहे की लीना पाटील या मुलीच्या आत्महत्या प्रकरणात प्रशासनाने सदोष मनुष्यवधाचा गुन्हा निलेश सोनवणे, सुरेश सोनवणे यांच्यावर आणि ते इतर तीन त्यांचा जो स्टाफ आहे त्यांच्यावर दाखल करावा, मुलीच्या आईवडिलांना न्याय मिळवून द्यावा, जेणेकरून की यापुढे अशा घटना होणार नाहीत, कुणाचे लेकबाळ जीवाला मुकणार नाही.
गरुड झेप अकॅडमी हे संपूर्ण Maharashtra मध्ये जाहिरातबाजी करून ग्रामीण भागातले गोरगरीब शेतकरी मोलमजुरी करणाऱ्या कुटुंबाच्या मुलांना आपल्याकडे ॲडमिशनसाठी आकर्षित करते आणि त्यांच्याकडून अमाप अशी फी वसूल करून या ठिकाणी मुलांना व्यवस्थित राहण्याची सोयसुविधा नाही, व्यवस्थित वेळेवर जेवण मिळत नाही, त्या त्रासाला कंटाळून या ठिकाणी विद्यार्थी आत्महत्या करतायत. ज्ञानदान करणारे शिक्षकच जर त्यांच्यावर अशा पद्धतीने गैरकृत्य करत असतील आणि तर मग पालकांनी, विद्यार्थ्यांनी, Maharashtra ने बघायचं कोणाकडे? ज्यांच्यावर जबाबदारी ज्ञानदानाची आहे, ज्यांच्याकडे आशेने बघितलं जातं त्या ठिकाणी मुलं नोकरीला लागले पाहिजे, देशसेवा घडली पाहिजे, या हेतूने आईवडील आपल्या मुलांना त्या ठिकाणी पाठवतात आणि त्याच ठिकाणी जर असं शो शोषण होत असेल तर ही फार खेदजनक खेद वाटणारी बाब आहे.
मागणी काय आहे?
मागणी जे आरोपी आहेत निलेश सोनवणे, सुरेश सोनवणे आणि इतर जे काही आरोपी आहेत यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. लवकरात लवकर त्यांच त्यां त्यां त्यांना अटक झाली पाहिजे आणि जर अटक नाही झाली तर आम्ही येणार लवकरच या ठिकाणी संपूर्ण बजाजनगर वासीय एक मोठं जन आंदोलन उभं करू आणि प्रशासनाला सुद्धा जाब विचारू की आरोपींना आपण आत्तापर्यंत का अटक केली नाही.
नाव सांगा आणि परिचय.
माझं नाव सतीश पाटील, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष आणि पंचायत समिती सदस्य.
आताच त्यांनी नुकताच बीजेपी पक्षामध्ये प्रवेश.
सर, गरुड झेप करिअर अकॅडमीमध्ये विद्यार्थिनीची आत्महत्या झाली होती. त्या दृष्टिकोनातून पोलिसांचे जे आहे ते आरोपींना पकडण्याचे प्रयत्नसुद्धा सुरू आहेत. मात्र जे मयत विद्यार्थी आहेत त्यांच्या नातेवाईकांनी आज आपल्या M I D C Waluj police ठाण्यात भेट दिलेली आहे आणि आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी केलेली आहे. त्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाचे आरोपींना पकडण्यासाठी कशा पद्धतीचे प्रयत्न सुरू आहेत?
गरुड झेप करिअर अकॅडमीच्या एक म प्रशिक्षणार्थी मुलगी आणि एक प्रशिक्षणार्थी मुलगा याच्या दोन्ही आत्महत्याबाबत त्यांच्या नातेवाईक आत्महत्या केल्यामुळे केल्याच्या प्रकरणी त्यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या कंप्लेंटनुसार ल पाटील जी मुलगी आहे तिच्या अ, नातेवाईकांनी दिलेले पा एकूण पाच जणांच्या विरुद्ध आणि जो वाघ मुलगा आहे त्याच्या याच्यामध्ये चार जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. आणि त्या गुन्ह्याच्या तपासकामी अ, आम्ही पोलीस स्टेशनच्या स्तरावर एक एस आय टी स्थापन केलेली, माननीय पोलीस आ- उपायुक्त अ, नितीन बगाटे सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि ए सी बी छावणी सरांच्या मार्गदर्शनाखाली तपास चालू आहे. सदर आरोपींच्या शोधकामी आम्ही अ, अ, त्या एस आय टीमधील दोन पी एस आय आणि अ, आमच्या डिटेक्शन ब्रँचमधले एक ए पी आय साहेब आणि एक पी एस आय यांचे शोध पथक अ, लावलेलं आहे आणि तपास चालू आहे. आमच्या तपासकामी आमची टेक्निकल टीम अ, सायबर पोलीस स्टेशनची मदत करत आहे. सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर अ, त्या म, अ, जे याच्यातील आरोपी आहेत ते त्यांच्या राहते घरी आणि त्यांचे जे म, जे जे आमच्याकडं प्र प्राप्त रेसिडेन्सेस होते आणि कामाच्या ठिकाणी त्या ठिकाणी ते मिळून आलेले नाहीत. त्यांचा शोध अ, चालू आहे आणि त्या निश्चितच त्यांच्याविरुद्ध अ, पकडून त्यांच्याविरुद्ध कडक कठोर आणि कडक कायदेशीर कारवाई करणार आहेत.
Thank you.